संत बाळूमामांवर श्रद्धा असणाऱ्या सर्व भाविकांच्या सहकार्यानं प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला, प्रत्येक महिन्याला या पुण्यनगरीमध्ये हे भव्य दिव्य किर्तन रूपी सोहळा संपन्न होत आहे. आणि ही परंपरा सुरू करून एक वर्ष परिपूर्ण होत आहे. म्हणून मासिक अमावस्येच्या या वर्षाच्या सोहळ्याच्या निमित्तानं, वर्धापन सोहळ्याच्या निमित्तानं या ग्रामस्थ मंडळाने आयोजित केलेला हा पाच दिवसाचा भव्य दिव्य किर्तन महोत्सव वेळाला हो, बाळू मामा हे दैवत असे, त्यांचा सोहळा होण्यासाठी त्यांचं मंदिरच असावं लागतं असा नियम नाही. कुठं मंदिर आहे, कुठं फक्त पालखी आहे, कुठं फक्त मेंढ्याच आहेत. पण हिथं आल्या विचारल्या म्हणजे हिथं बाळू मामाचं काहीच नाही, फक्त श्रद्धा आहे. म्हणजे हे विशेष आहे, साधूचं हे वैभव आहे. मामांचं मंदिर नाही, मेंढ्या नाहीत, पालखी नाही, पण तरी सुद्धा त्यांच्यावर प्रेम असल्या कारणानं, त्यांच्यावर श्रद्धा असल्या कारणानं एवढा सुंदर सोहळा संपन्न होतोय. इको थोडा कमी करा बोलताय, आवाज असा ठेवा फक्त इको थोडा. आणि या वस्तीने एवढा सोहळा केला असं असं वाटत नाही, कारण या रुपनवर वस्तीच्या सप्त्याचं जर वर्णन करायचं म्हणलं तर एकाच वाक्यात वर्णन करतो, इंद्राच्या वैभवाला लाजवेल असा सप्ताह. आणि आज आपल्या डोंबाळवाडीतल्या रुपनवर वस्तीव किर्तन चालू असं वाटतच नाही, साक्षात पंढरपूरच्या वाळवंटात ही सेवा चालू आहे की काय, एवढा भरगच्च समाज. आज तर पुढचा पडदा बी सोडावा लागला, ओव्हरटेक व्हायला लागली माणसं, म्हणजे आज पार बंधनाचा तोडू फसा. विठाला.
ते मामांवर आपलं असलेलं प्रेम आणि त्यांच्या साधुत्वाची ही पावती आहे. विठाल. माऊलींचा समाधी सोहळा निघाला की महाराष्ट्रातून माणसं पालखी सोहळ्यात कुठून येते आणि कशी येते कळत नाही, पण लाखावर संख्या मोजली जाते. तसं मामांची बकरी गावात आली म्हणा, पालखी आली म्हणा, मामांचं मंदिर असेल म्हणा किंवा महिन्याचा कार्यक्रम असेल. आणि हेच आपला वर्धापन दिन सोहळा या ठिकाणी एक वर्ष झालं या अमावस्येच्या निमित्तानं आपण करतोय. ज्या वाटाने जिकडून तिकडून माणसाच्या नुसती गर्दीच्या गर्दी, का हे माणसं गर्दीत म्हणून इथं गर्दी आहे. विठाल. हा, आणि माझा माझं मन मला असं सांगतंय की मामांची कोणतीच या ठिकाणी अनुभूती नसताना सुद्धा एवढा सोहळा आपण करतोय, मंदिर नसताना एवढा सप्ताह आपण करतोय. तर माझ्या सगळ्यांना अशी विनंती की वस्तीवर जर एवढा सप्ताह होऊ शकतो तर तुमचं गाव आणि वस्ती एक झाली तर मामाचं मंदिर सुद्धा आपण बांधू शकतो. आणि हे मामा आपल्याकडून कार्य करून घेणार आहेत आणि ते तुम्ही करावं. आणि मामाचं छोटं कसं का होईना पण अत्यंत सुंदर साजेच असं मंदिर सगळ्यांच्या सहकार्याने परिपूर्ण जावं ही मामांच्या चरणी प्रार्थना. विठाल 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 विठाल. अत्यंत सुंदर कार्यक्रमाचं नियोजन, सर्व संयोजक मंडळी, या निमित्तानं कार्यक्रमाला उपस्थित सर्व रती महारथी मंडळी, आज ज्यांची विशेष उपस्थिती आहे, ज्यांनी मला घडवलं असे आदरणीय माझे गुरुवर्य, माझे वडील आदरणीय वंदनीय हरिभक्तपरायण परमपूज्य भाऊ वडील या ठिकाणी आज सोबत उपस्थित आहे, त्यांच्या चरणी साष्टांग दंडवत. गायनाची साथ करण्यासाठी महाराष्ट्राचा बुलंद आवाज माझे जिवलग मित्र भजन सम्राट हरिभक्तपरायण भाऊसाहेबजी महाराज पालवे पालवे महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच आमचे महाराष्ट्रातील नामवंत मृदंगवादक माझे जिवलग मित्र अभिमन्यू महाराज यांची या ठिकाणी विशेष उपस्थिती, त्यांनाही धन्यवाद. महाराष्ट्रातील नामवंत गायक आमचे बाळकृष्ण महाराज त्यांनाही धन्यवाद. सुरुवातीला चाल म्हणणारे दादा काय सागर महाराज त्यांचे या ठिकाणी आभार. मृदुंगाची साथ करण्यासाठी महाराष्ट्रातील नामवंत मृदुंगवादक माझे जिवलग मित्र मृदुंग सम्राट हरिभक्तपरायण गोरखजी महाराज कुंभार महाराजही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही मनापासून धन्यवाद. मृदुंगाचार्य आपल्या संस्थे आपल्या अभिमन्यू महाराजांच्या संस्थेतील बाल मृदुंगवादक बाल टाळकरी विनेकरी दादा, हार्मोनियम वादक चोपदार चोपदार चांगले वजनदार आहे, द्रोणाचार्य आणि भीष्माचार्य असे चोपदार आहेत ते, मस्त आहे. विठ्ठला सारखाच गण लावलाय चोपदार.
सुंदर असे साऊंड सिस्टीम, सुंदर साऊंड सिस्टीम आहे, त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देतो. परिसरात त्यांची सिस्टीम असते बऱ्याच वेळेला, त्यांचे या ठिकाणी आभार मानतो. उपस्थित सर्व मातृवर्ग, पितृवर्ग, बालक मंडळ, महिला मंडळ, तरुण मंडळ, सामाजिक, आर्थिक, राजकीय, धार्मिक, शैक्षणिक, आध्यात्मिक, व्यवहार, सहकार, व्यापार, कला, क्रीडा, कृषी सर्व क्षेत्रातील व्यक्तिमत्व, गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, तलाठी, भाऊसाहेब, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, आजी माजी गावकरी, पंचकृषी, अन्नदाते, सौजन्यदाते, व्यासपीठ चालक झाले सगळे. आता जागराचा दिवस आहे, कोणी राहायला नको. आणि एवढी नावं घेऊन बी एखादा राहू शकतो, पण त्यांनी काही खंत वाटून देऊ नका. ज्यांची नावं घेतली तेवढे सगळे देव, आणि ज्यांची नावं राहते ते महादेव, म्हणजे ह्यांचे बी देव. ते सांगतो ज्ञानदेव, तुम्ही आहेत ब्रह्मदेव. चांगल्या कामाला वाकडं चालत्या ते चांगदेव, चांगल्याला चांगलंच म्हणतात ते नामदेव. वेडाला हा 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 वेडाला टाळी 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 वेडाला वेडाला वेडाला. अत्यंत आणि विशेष या नाम यज्ञासाठी सहकार्य करणारे गावातील आपल्या वस्तीवरील तरुण मंडळींसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. पैकापासून ते मंडपापासून ते कीर्तन करायचं सगळं नियोजन, जुन्या माणसांचं तर मार्गदर्शन आहेच, पण नवीन पिढीचं ह्याच्यात विशेष योगदान आहे, म्हणून सगळ्या तरुणांना धन्यवाद. आणि सेवेला प्रारंभ. वेडाला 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 वेडाला. अभंग तुकोबारायांचा आहे, चार चरणाचा आहे आणि मागणी करणार आहे. मागणी हा विषय असा आहे की आयुष्यात कधी ना कधी कोणाला ना कोणाला, कुणाकडे ना कुणाकडे मागावंच लागतं. वेडाला वेडाला वेडाला. प्रत्येकाचं जीवन मागणं आहे तर जगणं, मागणीशिवाय जीवनाची परिपूर्णता नाही. तो म्हणताना अहो तसंच आहे, गावचा सरपंच झाला, अख्खं गाव त्यांच्याकडे मागताय, आम्हाला हे योजना द्या, आम्हाला ते योजना. पण पंचवार्षिक लागली की सरपंच ह्यांना मागतोय <laughs> मला मत द्या. म्हणजे ह्यांनी ह्यांना मागायचंय, ह्यांनी ह्यांच्याकडे मागायचं. तसं नुसतं संतच देवाकडे मागत नाही, देव सुद्धा संताकडे मागतो. वेडाला वेडाला. जीवाची मागणी वेगळी, संताची मागणी वेगळी आणि देवाची मागणी वेगळी. ऐका, मागणीचे प्रकार आहे. राजस मागणी एक थोडं कमी आहे, तामस मागणी आणि सात्विक मागणी. सात्विक मागणी संताची आहे, राजस मागणी देवाची आहे, तामस मागणी माणसाची आहे. वेडाला टाळी टाळी.
विठ्ठल विठ्ठल. या जगाचं कल्याण व्हावं ही संताची मागणी, माझ्या फक्त हरिभक्ताचंच कल्याण व्हावं ही देवाची मागणी, आणि फक्त माझंच कल्याण व्हावं आणि दुसऱ्याचं वाटुळं व्हावं ही माणसाची मागणी. आपली मागणी ही तिसऱ्या पद्धतीत आहे. हे जे दान देगा देवा, शेजाऱ्याला कोरोना व्हावा. आता परत डोकं काढायला लागलंय बघा, सगळं अवघड परिस्थिती माय बाप. हे आपली मागणी माय बाप, पण संतांची मागणी वजनदार आहे. सुरवाडा थोडं ज्ञानोबा आहे मग. जे खळांची व्यंकटेश सांडो, या सत्कर्मी रती वाढो.
सांडो
खळ खळ कोणाला म्हणायचं? दुसऱ्याचं चांगलं बघितलं ज्याच्या पोटात उठती कळ त्याला म्हणायचं खळ. त्याच्यापाशी विचाराचं नसतं बळ, म्हणून तिथून लवकर काढायचा पळ, कारण ते विनाकारण करत्यात छळ. विठावला
हला हला.
हा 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 टाळी टाळी विठाला विठाल. बसणारे फ्रेश बसा बरं सगळे, रिलॅक्स असं जरा ताट, असं टेन्शन आल्यावर बसू नका. मामांच्या दरबारात ते काळजी करायची नाही. उग काय काय विनाकारण टेन्शन. अहो एक माझ्या हसाना टाळी वाजवना, शेजारच्याला टाळी वाजवून देणार, त्याचा हात दाबायचा, म्हणजे त्याचा का हात दाबतो, म्हणलं माझ्यावर कर्ज आहे, मग आम्ही फेडाव का काय? बोंबलं धीरला येतात किती जाते, पैसा हिशोब ठेव, कर्ज होईन का? मी सांगत नाही का, आता सांगतोय. तुका म्हणे ताळा त्याची नाही अवकाळा. ताळा म्हणजे हिशोब. ज्याच्या जिंदगीत गणित आहे तुकोबारायामध्ये त्याची फजिती होत नाही. दहा कमान पाच खर्च करा, होईन का कर्ज? दहा कमीतून इच्छी पितो बिसलरी पिणं म्हणजे दुसरं ध्यानात येत आहे आपल्या, कर्ज होणारच आहे. आणि माझी मनापासून बाळू मामाकडे प्रार्थना आहे, तुमचा सोहळा एवढ्या वस्त्याने एवढा सुंदर केला, जेवढी कीर्तनाला आले त्यांच्यात अजिबातच कर्ज नसावं. आणि जरी एखाद्या असलं तरी टेन्शन घ्यायचं नाही, होऊन दे कर्ज, ज्याच्यावर कर्ज तेच खरा मर्द. यो कर्जावाले तर टाळ्याच वाजवल्या गाड्या. ते म्हणतात आता सुद्धा आधार देणारा महाराज भेटला ना. तर हे सध्याच्या काळात आधारच महत्वाचा आहे, टेन्शन घ्यायचं ना, होऊन दे कर्ज, फिटलं तर फिटलं निम अर्ध, नाही तर पोरगा आहे ना मर्द, परत भरायचा अर्ज काढायचं कर्ज, पण मोकळं बसायचं. भेटायला हा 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 टाळी टाळी. त्याच्यामुळे कीर्तनात बसल्या कीर्तनासारखं बसायचं, फ्रेश, हाताना टाळी मुखानं नाम, चाल सुंदर झाली, पकवाजात बोल सुंदर निघाला, एखादा सुविचार झाला असं जरा टाळी जरा दाब द्यायला शिका. वेडाला हा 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 वेडाला वेडाला वेडाला. कारण नामदेवराय सांगतात आज चौथा दिवस आहे का तिसरा? तिसरा. तीन दिवस झाला पण कायन वाचन मनानं मामांची सेवा करतोय, म्हणून निश्चित आज आपल्याला मागण्याचा अधिकार आहे. पण अगोदर सेवा नंतर मेवा. पण काय मागावं संताकडून शिकावं. वेडाला विठ्ठल विठ्ठल. खळ आहेत त्यांना सद्बुद्धी द्या माऊलीची मागणी. नामदाराने सुद्धा मागणी केली, अहंकाराचा वारा न लागो राजासा, माझ्या विष्णुदासा भाविकाशी. माझ्या हरिभक्ताला अहंकार तर नकोच, पण त्याचा वारा सुद्धा नको. सध्या अहंकार इतका वाढलाय, ज्याला काय येत नाही ते वजन टाकाय पुढे. सध्या असलंच झाले ना. नम्रता ठेवा, नम्र झाला भूता तेने कोंडिले. म्हणून तुकोबाराने सुद्धा मागणी केली, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा. मुंगी लहान आहे पण हत्तीच्या कानाशी हत्तीला सुद्धा लोळवण्याची ताकद आहे. दोन चार मुंग्या एकत्र बसल्या आणि एक मुंगी म्हणले मला दिल्लीला जायचे, दिल्लीला. दुसऱ्या मुंगीने खटकून कानाने, मूर्ख आहे काय म्हणले, मंडपाला येडा टाकाय दिवस जाय ना आपल्याला, दिल्ली काय जवळ आहे का? मरचीन म्हणले चलो चलो. नाही ना, ती म्हणली मी दिल्लीला जाणार. कसं शक्य आहे? दिल्ली कुठं, डोंबाळवाडी कुठं, काय संबंध आहे? पण तीच मुंगी जर दिल्लीला जाणाऱ्या माणसाच्या शर्टावर चढली, डायरेक्ट दिल्ली गाठली की नाही, तिकीट नाही, रिझर्वेशन नाही, बुकिंग नाही, पासपोर्ट नाही, नॉनस्टॉप दिल्ली. आणि तिथं गेल्या त्या मुंगीने वाडीतल्या मुंगीला व्हिडिओ कॉल केला. हे बघ म्हणले संसद भवन, मोदी साहेबांचं बी आगमन होणार आहे आता एक मिनिटामध्ये, तुला मोदी साहेब व्हिडिओ कॉलवर दाखवते. आणि मग डोंबाळवाडीतले मुंगी म्हणले होय का, आणि तू दिल्लीला कसं काय गेली? म्हणजे दिल्लीला येण्यासाठी दोन गोष्टी गरजेच्या. पहिली गोष्ट मी लहान झाले, आणि दुसरी गोष्ट हात मोठ्याचा धरला. कळतंय का बघा, जसं त्याला मोक्षरूपी दिल्ली गाठायची ना, त्याने विकार सोडा म्हणजे लहान व्हा, आणि बाळूमामांसारख्या महात्म्यांचा हात धरा, मोक्षरूपी दिल्लीला शंभर टक्के जाणार. कारण संता विन प्राप्ती नाही, आईशे वेद देते.
ग्वाही.